नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मंगळवार 13 February 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आजचं हवामान आपण बघायला गेलं तर आपल्याला दिसेल की आज महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. पहाटे थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. पहाटे थंडी आणि दिवसा गरम वातावरण असे राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील निफाड, मनमाड या भागामध्ये पहाटेचे थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. दिवसा थोड्याफार प्रमाणात गरमीसुद्धा राहील आणि रात्री 2-3च्या नंतर थंडीचे प्रमाण हे जास्त वाढेल. सोबत जर पाहायला गेलो आपण तर अकोला जिल्हा, त्या बाजूला अमरावती जिल्ह्यामध्ये थंडीचे प्रमाण त्या तुलनेत कमी राहील. वर्धा, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आजसुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण जर पाहत असाल तर नागपूर, भंडारा, गोंदिया यामधील भंडारा गोंदियामध्ये तुरळक प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, गार वारेसुद्धा वाहू शकतात. पावसाची शक्यता फार कमी आहे, फक्त ढगाळ वातावरण राहू शकतं. विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण राहील. चंद्रपूर जिल्हा आणि गडचिरोली जिल्ह्याचा विचार करायला गेला आपण तर गडचिरोलीमध्ये आजसुद्धा ढगाळ वातावरण राहील मित्रांनो. चंद्रपूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहील. विखुरलेल्या स्वरूपाचे हे ढगाळ वातावरण असेल मित्रांनो. सोबत जर आपण पाहायला गेलो तर नांदेड जिल्ह्यामध्ये स्वच्छ असे आकाश राहील आज. सोबतच लातूरमध्ये सुद्धा आपल्याला स्वच्छ असे हवामान राहील. लातूरमध्ये तापमानामध्ये वाढ झालेली आपल्याला दिसेल आज मित्रांनो. गरमीचे प्रमाण वाढेल. जर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार करायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा दिवसभर गरमीचे प्रमाण राहील आणि पहाटे थंडी वाढेल मित्रांनो. त्यामध्ये सातारा, सांगलीमध्ये थंडी जास्त असेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो.